नमस्कार, मी विलास बडे. न्यूज एटीन लोकमतच्या या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्या हाती येते. राज्यात सातत्यानं रुग्णसंख्या वाढत असल्यानं राज्य सरकारनं लॉकडाऊनचे संकेत दिलेत, पण हे लॉकडाऊन करण्यापूर्वी गरीब असंघटित मजुरांना पॅकेज द्यावं अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. लॉकडाऊनचा मोठा फटका गरिबांना बसणार आहे, त्यामुळे या वर्गाला कशा प्रकारे मदत करता येईल, बारा बलुतेदारांना कशी साथ देता येईल याबद्दल मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या अध्यक्षतेखाली बैठकांचं सत्र सुरू आहे. सत्ताधारी काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं पॅकेज जाहीर करावं अशी मागणी केली आहे. त्यामुळे नेमकं कशा रीतीनं हे मदतीचं पॅकेज जाहीर होईल याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. लॉकडाऊनच्या दरम्यान कशी होरपळ होते गरिबांची हे याआधी आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. त्यामुळे पुन्हा लॉकडाऊन जर लावायचा असेल तर ही होरपळ टाळण्यासाठी त्यांना मदतीचं एखादं पॅकेज द्यावं आणि ती मदत त्यांच्यापर्यंत पोहोचती करून त्यांना दिलासा द्यावा अशी मागणी जोर धरू लागलेली असताना ठाकरे सरकारनं सुद्धा आता त्या संदर्भात पावलं उचलायला सुरुवात केली आहे, मंथन सुरू केलंय. राज्यात लॉकडाऊन करावं का आणि लॉकडाऊनचा निर्णय झाल्यास गोरगरिबांना आर्थिक मदत करणार का याबद्दल काँग्रेसचे नेते आणि महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांनी.
महाराष्ट्रामध्ये परत एकदा कडक लॉकडाऊन होईल का याची सर्वत्र चर्चा सुरू असताना काँग्रेसची नक्की नेमकी या संदर्भात काय भूमिका आहे? आपल्याबरोबर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात आहेत. अ, सर, नेमकी भूमिका काय असेल काँग्रेसची? कारण की सात दिवसाचा लॉकडाऊन जवळपास निश्चित होताना दिसतोय, फक्त तो कधी करतील अशी एक चर्चा आहे.
नाही नाही याच्यात काँग्रेसची भूमिका असं नाही तर सरकारची भूमिका काय असा प्रश्न आहे. आणि त्यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक दोनदा घेतली, सर्वांचे विचार त्यांनी समजून घेतलेले आहे. टास्क फोर्सबरोबर काल चर्चा त्यांनी केलेली आहे. लॉकडाऊन हा शेवटचा पर्याय आहे आणि एकंदर जो आकडा वाढतो आहे रोज आणि त्याच्यातून जे जनतेमध्ये मोठ्या प्रमाणावर त्रास होतो आहे याचा विचार करता शेवटचा पर्याय शेवटी वापरण्याशिवाय आपल्याला दुसरा इलाज नाही असं लक्षात येतं आहे. परंतु लॉकडाऊनचे काही परिणाम असतात, म्हणजे एकतर ही साखळी तुटण्याकरता लॉकडाऊन हा अंतिम पर्याय आहे, तो वापरावाच लागतो. जगाने सुद्धा तो वापरलेला आहे. फक्त त्यामध्ये गरीब माणूस जो आहे, हातावर पोट म्हणतो आपण, असा जो माणूस आहे त्याची त्याच्या अडचणी खूप मोठ्या प्रमाणात होत असतात. आणि आम्ही सगळ्यांनी आग्रह धरला का तिथे त्यांना काहीतरी मदत आपण केली पाहिजे, कधी उपजीविकेचं म्हणजे मदत याचा अर्थ असा नाही पण रोजचा चरितार्थ त्याचा चालला पाहिजे, पोट चालला पाहिजे. शेवटी या दृष्टीने सुद्धा विचार करावा लागणार आहे. अचानक लॉकडाऊन जाहीर केला आणि त्याचा परिणाम असा की उपनगरामध्ये गेलेला नागरिक त्याच्या घरी पुन्हा पोहोचू शकला नाही, इतक्यापर्यंत त्रास हा झाला होता.
काही बाहेरगावी गेले होते ते पोहोचू शकले नाही आणि दोन दोन तीन तीन महिने त्रास त्यांना त्याच्यापेक्षा जास्त काळ त्रास सहन करावा लागला. यामुळे लॉकडाऊन करत असताना काही असा दोन तीन दिवस असे दिले पाहिजे की ज्यावेळेस सगळ्यांनी जास्त त्याच्या जागेवर जावे. ही ही साधारणतः पद्धत म्हणूनच पाळणं गरजेचं झालेलं आहे. याबाबतीत चर्चा झालेली आहे. शेवटी सर्व तज्ज्ञांशी चर्चा करून त्या बाबतीतले निर्णय होतील. तर आम्ही सगळे एकत्र बसून त्याच्यातले निर्णय होत असतात. माननीय मुख्यमंत्री सगळ्यांशी चर्चा करत असतात.
धन्यवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप मोरसह Sagar Kulkarni, news eighteen Lokmat, Mumbai.
या सगळ्याबद्दल अधिक तपशील देण्यासाठी आता आपल्यासोबत विवेक कुलकर्णी जोडले गेलेले आहेत. विवेक, काय नेमकं मंथन सुरू आहे या पॅकेजच्या बद्दल? सरकार काय विचार करतंय आणि कधीपर्यंत त्याची रूपरेषा जाहीर होऊ शकते?
विलास, गेल्या वर्षीपासूनच जीव महत्वाचा का उदरनिर्वाह महत्वाचा असा प्रश्न सगळ्यांना पडलेला होता. नोव्हेंबर नंतर कोरोना रुग्णांचा आकडा कमी व्हायला लागलेला होता. त्यानंतर वाटलं होतं की स्थिती पूर्ववत होईल, सामान्य होईल, मात्र पुन्हा हा रुग्णांचा आलेख वाढलेला आहे.
हा
त्यामुळे लॉकडाऊन जर करायचं असेल तर लोकांच्या उदरनिर्वाहाचं नेमकं काय करायचं हा प्रश्न आहे. कारण गेल्या वर्षी आपण पाहिलं की मोठ्या प्रमाणात लोकांचं स्थलांतर झालं होतं आणि हे सगळे लोक कष्टकरी होते, त्यांची उपासमार झाली, खूप त्रास सहन करावा लागला आणि त्या विवंचनेतून अजूनही लोक बाहेर येऊ शकलेले नाहीयेत. राज्यात जर कोरोना रुग्णांचा आकडा कमी करायचा असेल तर लॉकडाऊन केला पाहिजे असं राज्यातल्या सत्ताधाऱ्यांचं मत आहे. पण तसं करायचं असेल तर मग लोकांच्या उदरनिर्वाहाचं काय असा देखील प्रश्न विचारला जातोय.
हा
अनेकांनी असा सल्ला दिला आहे की जे गरजू लोक आहेत, जे कष्टकरी आहेत, त्यांच्या खात्यात काही एक ठराविक रक्कम देण्यात यावी, जेणेकरून उद्या जर लॉकडाऊन झालं आणि व्यवसाय जर कमी झाला, उद्योग जर कमी झाले तर किमान लोकांना त्यांचं रोजचं जीवन जगण्यासाठी काहीतरी एक आर्थिक पाठबळ मिळू शकेल. भाजपने मागणी केली आहे की प्रत्येकाच्या खात्यात पाच हजार रुपये देण्यात यावे. केंद्र सरकारनं गेल्या वर्षी ही घोषणा केली होती आणि काही लोकांना ते पैसे देखील देण्यात आले होते आणि त्यामुळे अनेक लोकांना आधार देखील मिळाला होता. तर या सगळ्या संदर्भात राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री असलेले अजित पवार त्या खात्यातल्या काही अधिकाऱ्यांशी चर्चा करतील आणि असं खरंच काही करणं शक्य आहे का हे याची देखील चर्चा होणार आहे. याचं प्रमुख कारण असं आहे की गेल्या वर्षी आपला विकास दर हा उणे आठ टक्के आहे, त्यामुळे तो खड्डा भरून काढताना लोकांना मदत कशी करायची ही तारेवरची कसरत आहे राज्य सरकारची आणि म्हणून राज्य सरकारमध्ये मंथन केलं जात आहे.
हा हा
जर पुढच्या काही दिवसांमध्ये पंधरा दिवसांचं लॉकडाऊन करायचं असेल आणि त्यामुळे अनेक व्यावसायिकांना, शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना त्रास होणार असेल तर मग काही पॅकेज असू शकतं का याच्यावर राज्य सरकार मोठी खलबत चालू आहे.
हम्म हा हा
कारण उत्पन्नाचे स्रोत कमी आहेत, राज्याचा महसूल गेल्या वर्षातला अठ्ठावन्न टक्के सत्तावन्न टक्के इतका झालेला आहे, त्यामुळे तो खड्डा भरून काढताना लोकांना मदत कशी करायची हा यक्ष प्रश्न राज्य सरकारसमोर आहे.
हम्म होय होय
त्याचं उत्तर पुढच्या काही दिवसांमध्ये येईल अशी अपेक्षा आहे. विलास,
निश्चितच एका बाजूला निर्णय लवकरात लवकर घेणं सुद्धा गरजेचं आहे, दुसऱ्या बाजूला हे सगळं मंथन सुरू आहे. पण मुद्दा हा आहे की राज्याची सध्याची आर्थिक परिस्थिती पाहता राज्य सरकार इतक्या मोठा आर्थिक भार सोसायला तयार आहे का? आणि जर असा काही पॅकेजचा निर्णय घेतला गेला तर साधारण किती पैसे याच्यासाठी लागू शकतात, याच्याबद्दल काही प्रशासकीय पातळीवरून आकडा समोर येऊ शकलाय?
विलास, आकडा तर समोर येऊ शकलेला नाहीये, पण या राज्यातील लोक त्यांचा उदरनिर्वाह जर नीट चालला तर राज्य नीट चालणार आहे.
हम्म हम्म
त्यामुळे लोकांचा देखील विचार सरकारला करावा लागेल. आर्थिक गणित आहेच आहे, पण लोक जर आर्थिकदृष्ट्या कोलमडल्या गेली, उद्योगधंदे जर डबघाईला आले तर ते देखील राज्याच्या दृष्टीने परवडणार नाहीये.
हा
आणि असं असतं की लोकांच्या खात्यामध्ये पैसे गेले तर लोक काहीतरी खर्च करतील, त्यातून काहीतरी अर्थव्यवस्था एक निर्माण होऊ शकेल.
हम्म
लोकांकडे पैसेच राहिले नाही आणि लोकांनी पैसे खर्च करायचं नाही असं जर ठरवलं असेल तर मात्र अर्थव्यवस्थेला देखील घरघर लागू शकते.
हा
आर्थिक चाक निश्चितपणे राज्याचं रुतलेलं आहे. आता हे पॅकेज कसं असेल, कोणत्या स्वरूपातलं असेल, कोणाकोणासाठी असेल यावरून त्याचा आकडा ठरू शकेल.
हा
तुर्तास तरी असं पॅकेज द्यायचं की नाही याचा निर्णय व्हायचा आहे आणि जर द्यायचं असेल तर मग तो आकडा काय असेल यावर देखील राज्याच्या उच्चस्तरीय समित्यांमध्ये ह्याची चर्चा होईल, बैठकांमध्ये ह्याची चर्चा होईल आणि ते निश्चित कळू शकेल.
बर हा
पण पॉलिसी म्हणून राज्य सरकार काही असं खर्च करणार आहे का, असा काही निर्णय होणार आहे का, हे सरकारला ठरवावं लागेल आणि मग पॅकेजच्या आकड्याची गोष्ट येईल.
ठीक आहे, त्या दृष्टीनं चर्चा सुरू झाली आहे. पण मला सांगा की केवळ गरिबांसाठी हे पॅकेज असेल जर जाहीर झालं तर की बारा बलुतेदारांसाठी सुद्धा असेल? कारण मागणी तशी समोर येते की ज्यांचं हातावर पोट आहे अशा लोकांना, ज्यांचे पूर्णपणे व्यवसाय उद्ध्वस्त होणार आहेत त्यांच्यासाठी पॅकेज दिलं जावं अशी मागणी जोर धरतीये. काय नेमकं होऊ शकतं, कोण असू शकतं या पॅकेजमध्ये?
विलास, गेल्या वर्ष गेल्या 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 काही गेल्या वर्षभरापासून गेल्या काही महिन्यांपासून एक शब्द, इंग्रजीमधला शब्द जो वापरला जातो त्याला इकॉनॉमिक स्टिम्युलस असं म्हणतात. लोकांच्या हातात पैसा देताना तो अर्थचक्रामध्ये कसा पुन्हा परत येईल याचाच विचार राज्य सरकार आणि त्याच्या धोरणींना करावाचा असतो. त्यामुळे त्या दृष्टीने विचार केला जातोय. काही व्यावसायिकांना जर पाठबळ दिलं तर त्यांचे उद्योग तग धरू शकतील आणि त्यातून अर्थचक्र सुरू होईल, त्यातून लोकांकडे पुन्हा पैसा येईल.
हा हा
लोकांची क्रयशक्ती जर संपणार असेल तर ते परवडणार नाहीये. म्हणून त्या दृष्टीने राज्य सरकार विचार करते की काही व्यावसायिकांना इन्सेंटिव्हाइज करता येईल का.
खरंय.
गेल्या वर्षी केंद्र सरकारनं वीस लाख कोटींचं पॅकेज दिलं होतं, तर एम एस एम ईला जास्त भर दिला होता की जेणेकरून छोटे आणि मध्यम स्वरूपाचे उद्योग आहेत त्यातून लोकांना मदत मिळेल, त्यातून रोजगार निर्माण होईल आणि अर्थचक्र देखील सुरू राहील.
बर बर हा
त्यामुळे या गोष्टींचा, या घटकांचा राज्य सरकारला निश्चितपणे विचार करावा लागेल आणि तसा काही विचार राज्य सरकारच्या पातळीवर होतोय अशी आपल्याला माहिती कळते.
नक्कीच खरंय.
विलास.
बर, बघूया की या मंथनातून नेमकं काय समोर येतंय.